नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि आम्ही आत्ता आहोत स्टार प्रवाहावरती एक आगामी मालिका येते आणि ती आजपासूनच प्रदर्शित होते आहे, येड लागलं प्रेमाचं. आणि त्याच्यामध्ये वर्णी लागलेली आहे, मला वाटतं खलनायिका किंवा नकारात्मक भूमिकेचे सगळे परिमाण तोडणारे अशा अभिनेत्री अतिशा नाईक माझ्यासोबत आत्ता आहे. खूप खूप स्वागत तुमचं. पहिला प्रश्न मला असं विचारायचं आहे की मालिकेने तुमची निवड केली की तुम्ही मालिकेला निवडले?
पहिलं त्यांनी मला विचारलं आणि त्याच्यानंतर नकार देण्याचं काही कारणच नव्हतं. एक तर स्टार प्रवाह आणि खलनायिका दोन्ही माझ्या भावणाऱ्या गोष्टी आहेत, त्यामुळे लगेच होकारही.
जे नकार न देण्यासाठीचे जे कारण होती ती कुठली होती साधारण?
नकार न देण्या स्टार प्रवाह पहिली गोष्ट. प्रत्येक सिरियलला घेत असलेले ते मेहनत, प्रत्येक कॅरेक्टरसाठी त्याचं वजन ते त्या त्या कॅरेक्टरला देतात मिळवून आणि त्यांच्यापर्यंत पोचता येतं लवकर. म्हणजे जर या भूमिकेबद्दल मला काही शंका आल्या एखाद्या सीन करताना किंवा एखाद्या काही लिहिल्या बाबतीत किंवा करण्याच्या बाबतीत, तर मला त्यांना विचारता येतं, ते अवेलेबल असतात. गॅप नाही आहे. तो एक जो असतो ना गॅप की बाबा, तर तो नसल्यामुळे, कम्युनिकेशन गॅप म्हणजे तो नसल्यामुळे ना इझी होतं काम करणं. तर हा कम्फर्ट झोन आहे. आणि मला मुळात खलनायिका आवडते, हेही एक कारण आहे की नकार न देण्याचं. इतर भूमिका करण्यापेक्षा खलनायक करताना मी जास्त कम्फर्टेबल असते.
तर म्हणजे आता हा तुम्ही जो शेवटीचा जे बोललात ना की तुम्हालाच करायला आवडतं, खरं तर माझा पुढचा जो प्रश्न होता त्याला तुम्ही खोडून काढलात, तरी सुद्धा मी तो प्रश्न विचारतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल का, कारण आतापर्यंत तुम्ही या भूमिका केलेल्या आहेत खलनायिकाच्या किंवा नकारात्मक, आणखीन काही तुम्ही भूमिका केल्या पण तिकडे थोडंसं दुर्लक्ष झालं. आता ही जी चौकट आहे खलनायिका म्हणूनची, तर ही एखाद्या कलाकारासाठी फायद्याची आहे, तोट्याची आहे? आणि दुसरं असं की ही चौकट प्रेक्षक बांधतात की इंडस्ट्री बांधते?
ही पहिला प्रश्न काय होता? चौकट,
की ही जी चौकट आहे तुमची खलनायकाची, तर ही मीच विसरलो माझा प्रश्न. <laughs> दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर द्या की ही जी चौकट आहे ही प्रेक्षकांनी बांधली की इंडस्ट्रीने लावली?
खलनायिका न आवडण्याची ना, तर ती का आवडेल प्रेक्षकांना? लोकांना वाईटपणा नकोच असतो आणि त्यामुळे सगळं चांगलं चाललंय, कशाला ही असं काहीतरी वागते आणि करते, बिचारी आमची हिरोईन किंवा बिचारी तिच्या घरातले, असं होतंच. त्यामुळे खलनायिका न आवडणं हे इंडस्ट्रीचं नाहीये, आता यांनी आणलंच नसतं खलनायिकेचं पात्र.
ते प्रेक्षकच ठरवतात. आणि मला खलनायिका का करायला आवडते, कारण नुसतं गोड गोड पदार्थ असतील ताटात तर थोड्या वेळाने ते नको वाटतात खायला. म्हणजे आपण 4 जिलब्या खाऊ, 5वी 6वी खाताना असं वाटतं नको, पण तेच जर लोणचं असेल किंवा तेच जर एखादे आमटी असेल किंवा भाजी असेल सणसणीत तिखट बिखट किंवा ठेचा असेल तर तुम्ही अजून 4 जिलब्या खाता. मध्ये तुमच्या जिभेची चव बदलते तो ठेचा, तो ठेचा असलाच पाहिजे पानात. तर ते नसेल तर त्या गोडाला अर्थ नाही. आणि ठेचा एकटा चव आणू शकतो, पण गोड पण बरोबर असेल तर ठेच्याच्याही चवीला मजा येते. असं ते दोघं साटलोट आहे, एकमेकाच्या हातात हात घालून जाणार आहे. त्यामुळे मला खलनायिका जास्त आवडते. पॉझिटिव्ह करायला का नाही आवडत असं नाहीये, पॉझिटिव्ह पण आवडतं, कारण मी ऍक्टर आहे, माझा कस लागणार तो सगळीकडेच लागतो. पण खलनायिका करताना मी इतरांपेक्षा वेगळं काहीतरी करू इच्छिते म्हणून मला ती आवडते. की पॉझिटिव्ह रोल हे माझ्या दृष्टीने आहे, सोपं आहे खलनायिकेपेक्षा, कारण माणूस मुळात पॉझिटिव्ह असतो, चांगला असतो, मनाने चांगला असतो.
ओके. हा, डेफिनेटली, निश्चितच.
कोणी म्हणत नाही मी तुझं वाईट करतो, तू हा परिस्थिती वाईट असते, त्या परिस्थितीत सुद्धा माणूस चांगला वागण्याचा प्रयत्न करतो.
परिस्थिती वाईट असते.
त्यामुळे मला असं वाटतं हे आपण रोजचं जगतो, त्यामुळे तेच पडद्यावर दिसणार. मी रोज खलनायिका म्हणून जगतच नाही ना, त्यामुळे ते न करायला मिळालेली गोष्ट एका आयुष्यात मला काय काय करायला मिळू शकतं ह्याचा तो एक बांधलेला माझा माझा एक अंदाज किंवा आराखडा आहे, त्यामुळे मला आवडतं.
निश्चितच, निश्चितच. पण आतापर्यंत तुम्ही जेवढ्या खलनायिका साकारलेल्या आहेत त्याच्यात आणि ह्याच्यामध्ये काय वेगळंपण आहे?
ही अत्यंत पाताळयंत्री आहे आणि तिचं फक्त स्वतःवर प्रेम आहे, त्यामुळे बाकी खिजगणतीत पण नाही आहे तिच्या कोणी. आणि त्यामुळे ना तिचं सगळ्याच गोष्टी ह्या तिच्या दृष्टीने कडू आहेत. किती चांगल्या असल्या, गरजेच्या असल्या तरी तिच्या दृष्टीने ते महत्वाचंच नाही जर तिच्यात तिचा फायदा नसेल तर. तिला घरातलं कोणीच आवडत नाही, त्यामुळे ती इतर माझ्या बाकीच्या ज्या व्यक्तिरेखा होत्या त्याच्यामध्ये तिला कोण ना कोणतरी घरातल्या बरोबर सॉफ्ट कॉर्नर, कणव, माया होती, इथे कोणाबद्दलच नाहीये. त्यामुळे जरा माझ्यासाठी हे वेगळं आहे की हा प्रत्येकाच्या बाबतीतला आकस कसा दाखवायचा आहे हे माझ्या दृष्टीने वेगळं आहे. मध्ये मध्ये काही सॉफ्ट कॉर्नर काही नाहीच आहे तिच्यासाठी की ह्याच्यावर प्रेम केले किंवा ह्याच्यावर माया दाखवली, ह्याला जीव खाऊ घातले किंवा ह्याला, असं नाहीये. जसं सुख म्हणजे मुलगा खूप लाडका होता, तर कुठेतरी तिचं एक प्रेम होतच की, दिसत होतच की. त्यामुळे सगळा जो काय कडू कारलं कडू किराईत सगळं ते बाहेर येतंय.
पण ते दिसलं ते ह्याच्यामध्ये ट्रेलर आणि या सगळ्या गोष्टी आम्ही ज्या पाहिल्या त्याच्यात. पुढचा प्रश्न असा की आता आपण जर बघतोय जे मग मराठी इंडस्ट्री सीमित आपण विचार करूया की महिला केंद्रित मालिका, मालिका विश्वापुरतच विचार करूयात, फिल्म किंवा हे नकोच. मालिकामध्ये सुद्धा आता महिला केंद्री मालिका होत आहेत किंवा महिलांचं केंद्रस्थान आहे, मग त्यात फक्त पुरुष मंडळी आजूबाजूलाच असतात, त्यांचं तेवढाच एक काम असतं. सो हे जे स्त्रीवादी होणं मालिका विश्व, सो हे किती फायद्याचं आहे नवीन येणाऱ्या कलाकारांसाठी किंवा तुमच्यासाठी पुढचं सुद्धा, आणि काही त्याचे तोटे सुद्धा आहेत का?
प्रत्येक गोष्टीचे फायदे आणि तोटे असतातच, पण माझं म्हणणं आहे, स्त्रीला तिचे जर ताकद ह्याच्यामुळे कळणार असेल या मालिकांमुळे तर चांगली गोष्ट आहे. आणि कुठल्याही मालिकेमध्ये कुठलीही स्त्री खलनायिका सोडल्यास ज्या पॉझिटिव्ह कॅरेक्टर्स आहेत त्या आपल्या जबाबदाऱ्या झटकताना दिसत नाही, त्या पेलतानाच दिसत आहेत. त्यामुळे तिची काय ताकद आहे हे निदान, कारण अंधानुकरण तर फार होतं मालिकांचं, मग निदान ह्याचं तरी व्हावं की अरे ही, अरे वा, ही घरात पण करते, ही बाहेर पण जाते, ही काम पण करते, आणि ती प्रसंगी कोणाचं काही चुकलं तर त्याला डिपेंड सांभाळून पण घेते किंवा सांगते पण की ही तुझी चूक आहे. हा जो एक फरक आता जाणवतो, कारण आता मुली शिकतायत, नोकरी करतायत, स्वतःच्या पायावर उभ्या राहतायत, स्वतःच्या आयुष्याचे निर्णय घेतायत. म्हणजे अगदी लग्न करू की नको, लिव्ह इन मध्ये राहू की नको पासून मूल हवं की नको पर्यंत, तर ह्या सगळ्याचा तो त्याच्यात दिसतो, त्याच्यातला एक काय एक दिसतो.
समकालीन परिणाम दिसतो.
आणि दोन्हीकडे म्हणजे ते आता घडतंय म्हणून मालिकांमध्येही दिसतंय आणि मालिकांमध्ये दिसतंय म्हणून ते आयुष्यात पण घडतंय, कारण अंधानुकरण अनुकरण केलं जातच. आणि मला आनंद आहे की खलनायिकेचं अनुकरण न करता तिच्या कटकारस्थानांचं ह्याची जर ताकद कळत असेल लोकांना तर it is fantastic.
Definitely, निश्चितच. शेवटी असं जाता जाता असं की आतापर्यंतच्या खलनायिकाच्या भूमिकेनंतर असे काही एखादा अनुभव किस्सा वगैरे आहे का तुमच्यात की तुमच्याशी बोलायला कोणीतरी खूप घाबरतं?
अरे भरपूर भरपूर. आता तर मीडियावर तर खूप काय काय येतं, ते तर मी सांगतच नाही, कारण ते मी वाचतच नाही, कारण कशाला वाचा, लोकांना काहीच माहित नसतं आणि लोक काहीही बडबडतात, त्यामुळे मी त्याच्याबद्दल नाही बोलत. पण अदरवाईज आलेले अनुभव असे की एकदा एका बाईनी मला विचारलं होतं, प्रमोशनसाठीच गेलो होतो आम्ही एका सिरियलच्या, तेव्हा त्यांनी विचारलं तुम्हाला मुलगा आहे का, तर मी म्हटलं नाही. बरं हुश्य बाबा, नाही तर सुनेला छळून छळून जाच करून काहीही केलं असतं, ते जाळून बिळून टाकलं असतं, असं वगैरे पण बोलले. एकीने सांगितलं होतं, आम्ही एका दुकानात गेलो बाहेर गावी, मुंबईच्या बाहेर, आणि आमच्या नाटकाचा प्रयोग होता. तर आम्ही आता असताना खाऊ गल्लीत जाऊन काहीतरी खाऊ घ्यायचा किंवा काहीतरी स्पेशल काही असेल तर वस्तू काय असेल तर ती घ्यायची घरच्यासाठी वगैरे. असं आम्ही दौऱ्यावर होतो, त्यामुळे ते आम्ही गेलो होतो. तिथे गेलो होतो तर एक आदल्याच दिवशी काहीतरी एपिसोड होता तो असा सणसणीत झालेला होता कटकारस्थानांचा वगैरे. तर ते जे गृहस्थ होते त्यांनी मला ओळखलं, ते म्हणाले अरे तुम्ही ना ते अमुक अमुक सिरियल. मला म्हटलं हो, आणि तुमचं नाटक पण आम्ही बघितलं काल वगैरे वगैरे. आणि त्यांनी आपल्या बायकोला हाक मारली. बायको होती आतमध्ये खरेदी करत. तर ती आले, ते बाहेर आले, हे ग, हे बघ, हे बघ, कोण आहे, कोण आहे. आणि माझा नेमका त्यांनी चेहरा नव्हता बघितला. त्या आल्या बाहेर आणि त्या म्हणाल्या, हिला भेटायला बोलवलं, चपलेने मारलं पाहिजे या बाईला, काय कोणाला भेटायला बोलवताय, काय कळतंय की नाही तुम्हाला? म्हणून नवऱ्यावरच चिडले आणि आत निघून गेली. आणि मी म्हटलं, अरे बापरे. म्हणाले सॉरी हा. म्हटलं सॉरी नाही, दाद आहे की.
याचा कधी त्रास वगैरे होतो का की कॉम्प्लिमेंट? As a compliment.
काय कसं आहे, तुम्ही कसं बघता सिच्युएशनकडे त्याच्यावर सगळं ठरलंय. नाही तर असा माईक धरला त्याचाही मला त्रास होऊ शकतो आणि असा माईक धरला ह्याचा मला आनंदही होऊ शकतो. It depends तुमचं काय बघणं आहे, कसं आहे त्याच्यावर.
मला वाटतं यातली जी शकुंतला ना, शशिकला जी आहे ती सुद्धा तितकीच भावेल लोकांना, ती सुद्धा तितकीच लोकांना
शशिकला. खूप आवडेल, खूप आवडेल. खूप लोक बोटं मोडतील आणि माझ्या याचं अनुकरण करतील.
निश्चितच. Thank you so much Ratna Marathi मीडियाशी बोलल्याबद्दल. Thank you, खूप खूप शुभेच्छा.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.